महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीसाठी राज्यातील विविध राजकीय पक्ष जोरदार तयारी करतायत. महाराष्ट्रातल्या 288 विधानसभा मतदारसंघात निवडणुकीचे जबरदस्त वातावरण सुरू झालेलं असताना काही मतदारसंघाकडे सगळ्याच राज्याचं लक्ष लागलंय. त्यातलाच एक मतदारसंघ म्हणजे कोकणातला राजापूर विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये हाय व्होल्टेज निवडणूक होणार आहे. महाराष्ट्राचे विद्यमान उद्योग मंत्री उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत हे पहिल्यांदाच निवडणुकीच्या मैदानात उतरतायत आणि त्यांचा सामना होणार आहे उद्धव ठाकरे यांचे एकनिष्ठ समजले जाणारे राजन साळवी यांच्याशी. राजापूर विधानसभा मतदारसंघात पहिल्यांदाच निवडणूक लढवणारे किरण सामंत बाजी मारणार की ठाकरेंचा सैनिक स्वतःचा गड राखणार, बोलूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संजना, TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीत रत्नागिरी सिंधुदुर्ग हा मतदारसंघ मिळावा म्हणून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आलं होतं. पण जागा वाटपाच्या वेळेला नारायण राणे यांना हा मतदारसंघ सोडण्याचा निर्णय घेतला आणि किरण सामंत थोडेसे नाराज झाले. त्या आधीपासूनच रत्नागिरी जिल्ह्यात राणे आणि सामंत यांच्यामध्ये सुप्त संघर्ष सुरू झाला, पण अखेरीस नारायण राणे निवडून आले. लोकसभा निवडणुकीत सामंत यांनी मनापासून काम केलं नाही असा आरोप त्यांच्यावर करण्यात आला, कारण राजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये नारायण राणे यांना लीड मिळाला नाही. राजापूर विधानसभा मतदारसंघातून ही बाब आता किरण सामंत यांना सुद्धा विधानसभा निवडणुकीमध्ये अडचणीची ठरू शकते. आता या सगळ्यावर किरण सामंत कशी मोर्चे बांधणी करतात यावर त्यांचं भवितव्य अवलंबून असेल. 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेचे उमेदवार राजन साळवी ह्या निवडणुकीला उभे होते. त्यांच्या विरोधात काँग्रेसचे उमेदवार अविनाश लाड यांनी निवडणूक लढवली. राजन साळवी यांना अंदाजे 65,000 मतं पडली तर अविनाश लाड यांना 53,000 मतं पडली. मधल्या काळात शिवसेना पक्ष फुटल्यानंतर आणि काँग्रेसची साथ मिळाल्यानंतर आता यंदाच्या निवडणुकीत सगळं राजकीय चित्र बदलून गेले. अविनाश लाड हे 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार आहेत. लाड यांच्या निर्णयामुळे राजन साळवी यांच्या मतांमध्ये मत विभाजनाचा मोठा धोका होऊ शकतो. त्याचा फायदा अप्रत्यक्षपणे किरण सामंत यांना नक्कीच होऊ शकतो. महायुती सरकारच्या काळात राजन साळवी यांच्यावर आणि त्यांच्या कुटुंबावर अँटी करप्शन ब्युरोने वारंवार कारवाई केली. या कारवाईमुळे राजन साळवी यांची बाजू कमकुवत झाल्याची स्थानिकांमध्ये चर्चा. दुसरीकडे बारसू रिफायनरी प्रकल्पामुळे राजापूर मतदारसंघामध्ये दोन गट पडलेत. दुसरीकडे बारसू रिफायनरी प्रकल्पामुळे राजापूर मतदारसंघामध्ये दोन गट पडलेत. बारसू रिफायनरी प्रकल्पाला ठाकरे गटाने विरोध जरी केला असला तरी नरेंद्र मोदी यांच्याकडे हा प्रकल्प व्हावा अशी मागणी ठाकरे यांनी केली होती. याशिवाय आता काँग्रेसचा उमेदवार हा वेगळा अपक्ष उभा राहत असल्यामुळे मतविभाजनाचा फटकाही साळवी यांना बसण्याची दाट शक्यता. 2009, 2014 आणि 2019 या तिन्ही निवडणुकांमध्ये राजन साळवी हे शिवसेनेचे आमदार म्हणून निवडून आलेत. त्यामुळे साहजिकच चौथ्या निवडणुकीत अँटी इन्कम्बन्सीचा मोठा मुद्दा चर्चेत आहे आणि त्याचा फटका कदाचित साळवी यांना बसू शकतो. या सगळ्या मुद्द्यांच्या आधारावर राजन साळवी यांची चांगलीच अडचण झाल्याचं दिसून आले.
किरण सामंत आणि उदय सामंत यांची रत्नागिरीतील स्थानिक अशी ओळख आहे. उदय सामंत यांच्यासाठी प्रत्येक निवडणुकीत यंत्रणा हाताळण्याचं काम हे किरण सामंत यांनी प्रभावीपणे केलेलं आहे. पक्ष कोणताही असला तरी सामंत यांची यंत्रणा ही अतिशय कार्यक्षमपणे करत असतात. किरण सामंत यांनी लोकसभेच्या आधीपासूनच खरं तर निवडणुकीच्या तयारीची सुरुवात केली होती. किरण सामंत यांनी लोकसभेच्या आधीपासूनच खरं तर निवडणुकीची तयारी सुरू केली होती. मात्र लोकसभेला राणेंना तिकीट मिळाल्यामुळे सामंत यांचा हिरमोड झाला. पण आता विधानसभेला किरण सामंत यांनी राजापूर विधानसभा मतदारसंघावर दावा केला आणि पूर्ण ताकदीनिशी ते मतदारसंघात उतरलेत. नवा चेहरा आणि नवा उमेदवार असल्यामुळे अँटी इन्कम्बन्सीचा फटका सामंत यांना बसणार नाही. याशिवाय उदय सामंत यांनी केलेल्या विकास कामांची पुण्याई किरण सामंत यांच्या मागे. नवा चेहरा आणि नवा उमेदवार असल्यामुळे अँटी इन्कम्बन्सीचा फटका सामंतांना बसणार नाही असं सांगितलं जाते. याशिवाय उदय सामंत यांनी केलेल्या विकास कामांची पुण्याई किरण सामंत यांच्यासोबत आहे. त्यामुळे कोकणातल्या ज्या शिवसेना विरुद्ध शिवसेना लढतीकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय त्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं, कोण असेल पुढचा आमदार? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून TOD मराठीला सबस्क्राईब करा.